महाड तालुक्यामध्ये घरफोडी होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. मागील काही दिवसापूर्वी महाड शहरामध्ये तब्बल 7 ते 8 घरफोडी झाल्या होत्या. काल भर दिवसा सकाळच्या सुमारास अज्ञात चोरट्यानं नडगाव येथील बंद घर फोडून मोठा डल्ला मारलाय. संजय विष्णू राणे, राहणार साई समृद्धी सोसायटी नडगाव यांचं बंद घराचं कुलूप तोडून चोरांनी सुमारे 1,52,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केलाय. संजय राणे हे MIDCतील कंपनीमध्ये सकाळी कामाला गेले होते. तसेच त्यांची पत्नी काही कामानिमित्त कोल्हापूर येथे गेली होती. याचाच फायदा अज्ञात चोरट्याने घेतला आणि चोरट्यांनी आपलं काम फत्त केलं. यामध्ये सोन्याचं मंगळसूत्र, सोन्याची चेन, सोन्याचा हार, सोन्याची अंगठी तसेच रोख रक्कम आणि मोबाईल असा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरी केलाय. घरफोडी करणाऱ्या अज्ञात चोरट्याचा तपास करणं पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. याबाबत महाड MIDC police Thane येथे अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजहंस नागदिवे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
माझे नाव संजय विष्णू राणे, साई समृद्धी फेज 2मध्ये राहतो. मी सकाळी 7 वाजता कामावर गेल्यानंतर ही चोरी झाली. मी आल्यानंतर समजलं. पण चोरीचा टायमिंग आहे सकाळी 7 ते 9:30च्या दरम्यान. कारण मी 3 वाजता आल्यानंतर बघितलं की घराला लॉक होता, लॉक नव्हता आणि चोरी करून तो दागिने घेऊन गेला आहे. त्यातला एक 3.75 तोळ्याचा गंठण, नेकलेस 1.5 तोळ्याचा, एक चैन, अंगठी, एक साधं मंगळसूत्र, पैंजण, 3 जोडवी, एक जोडवे ठेवलेलं आहे. त्यानंतर कानातलं रोख रक्कम 27,000 रुपये गेली.
रोख रक्कम काय गेली?
आणि मी आल्यानंतर 3 वाजता बघितल्यानंतर मग समजलं.
पोलीस ठाण्यामध्ये काय गुन्हा वगैरे दाखल केला?
त्यानंतर मी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. केस अजून घेतलेली आहे. तर त्यांनी ते युद्धपातळीवर काम करून आमचे सोनं आम्हाला मिळावं हे आम्हाला पोलिसांनी सहकार्य करावं.